कल्याण रेल्वे पोलिसांची कामगिरी, 2 मोबाईल चोरट्यांना अटक, 1.25 लाखांचे 8 मोबाईल जप्त. मेल एक्सप्रेसमध्ये प्रवासी झोपेत असल्याचा फायदा घेत त्यांचे मोबाईल चोरणाऱ्या 2 चोरट्यांना कल्याण रेल्वे पोलिसांनी आज 11 मार्च रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास अटक केली आहे. त्यांच्याकडून 1,22,000 रुपये किमतीचे एकूण 8 मोबाईल जप्त केलेत. फहीमराज शेख, कैफ शेख अशी या 2 चोरट्यांची नावे असून त्यांच्याकडून आतापर्यंत कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यातील 5 गुन्ह्यांची उकल करण्यात कल्याण रेल्वे पोलिसांना यश आलंय. नशा करून ते मेल एक्सप्रेसमध्ये झोपलेल्या प्रवाशांचे मोबाईल चोरी करत असल्याची माहिती रेल्वे पोलिसांनी दिली आहे. या दोघांनी याआधी देखील मोबाईल चोरीचे गुन्हे केल्याचा संशय पोलिसांना असून कल्याण रेल्वे पोलीस पुढील तपास करत आहेत.
दिनांक 9 मार्च 2024 रोजी आम्ही एक मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल केला होता. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही 2 आरोपींना अटक केलेली आहे. दोन्ही आरोपी नाशिकचे आहेत. त्यांचं नाव आहे फहीमराज महमूद शेख आणि दुसरा आहे कैफ अशरफ शेख. यांच्या अटकेनंतर आम्ही त्यांची अंगझडती घेतली तर त्यांच्याकडं आम्हाला जवळपास 8 मोबाईल मिळालेले आहेत आणि आमच्या पोलीस स्टेशनचे आम्ही एकूण 5 गुन्हे ओपन केलेले आहेत. 3 मोबाईलचा शोध आम्ही घेत आहोत. दोन्ही आरोपी नाशिकला राहणार आहेत. त्यांचा अभिलेख आम्ही चेक करतोय.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.